आपण दुबार मतदानाच्या या मागणीबद्दल ऐकतो, मात्र दुबार मुलाखतीच्या मागणीबद्दल आपण सहसा ऐकलं नसेल. मात्र तसाच काहीसा प्रकार नागपूर जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या बाबतीत घडलेला आहे. या नागपूर ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या कार्यालयातील हॉलमध्ये गेल्या 7 नोव्हेंबरला इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या होत्या. इच्छुक नगर परिषद आणि नगरपंचायतीचे इच्छुक उमेदवार, इच्छुक नगराध्यक्षपदाचे उमेदवार या सगळ्यांच्या मुलाखती इथे घेण्यात आल्या होत्या. मात्र त्या मुलाखतींच्या कार्यक्रमासाठी प्रदेश काँग्रेस कमिटीची अनुमती घेण्यात आली नव्हती असं सांगण्यात येत आहे. आणि त्याशिवाय जे निवड मंडळ जी समिती आहे त्याच्या सगळ्याच सदस्यांना बोलवण्यात आलं नव्हतं, काहीच जणांना फक्त बोलवण्यात आलं होतं आणि त्यामुळे तक्रार झाली प्रदेश काँग्रेस कमिटीकडे आणि प्रदेश काँग्रेस कमिटीचे जे अध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळ त्यांचा आदेश घेऊन जिल्हा प्रभारी इथे आले होते 7 नोव्हेंबरला. मात्र त्या दिवशी मुलाखतीसाठी इच्छुक उमेदवारांची प्रचंड गर्दी झाली होती आणि अशा वेळेला मुलाखती रद्द करणं शक्य होणार नाही अशी भूमिका घेण्यात आली आणि त्यामुळे मुलाखती रद्द करण्यात आलेल्या नाहीत. त्या सगळ्या मुलाखती म्हणजे नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी इच्छुक उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार त्या सर्वांच्या मुलाखती 7 नोव्हेंबरला पूर्ण झालेल्या आहेत. मात्र प्रदेश काँग्रेस कमिटीनं त्या मुलाखती आणि निवड मंडळ समितीची ती बैठक अवैध असल्याचा दावा केला, तशी भूमिका घेतली, तसं पत्र पाठवलं आणि त्यामुळे आज पुन्हा दुबार मुलाखती होणार आहेत. मात्र जिल्हा काँग्रेस कमिटीचे जे अध्यक्ष आहेत अश्विन बैस त्यांच्याशी आमची चर्चा झाली. त्यांनी असं सांगितलं की आज सगळ्याच इच्छुकांच्या मुलाखती होणार नाही, फक्त नगराध्यक्ष पदाच्या इच्छुकांच्या मुलाखतीच इथे घेण्यात येणार आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. जेव्हा की प्रदेश काँग्रेस कमिटीने जे पत्र पाठवलं आहे त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की याआधी कुठलीही मुलाखतीची बैठक झालेली नाही आहे आणि ती पुन्हा ती घेण्यात यावी असं त्याचं त्या पत्रामध्ये लिहिण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता हा वाद कुठपर्यंत जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एक आणखी याला एक अँगल असा आहे की आज मुंबईला राज्य निवड मंडळ समितीची काँग्रेसची बैठक होणार आहे, मात्र त्यामध्ये नागपूर जिल्ह्याच्या इच्छुकांची यादी ठेवण्यात येणार नाही, कारण ती जी बैठक झाली होती ती अवैध होती. त्यामुळे आता उद्या राज्य निवड मंडळ समितीच्या काँग्रेसच्या बैठकीमध्ये नागपूर जिल्ह्याची यादी ठेवली जाईल. आज इथे मुलाखती होणार आहेत, मात्र या मुलाखती सगळ्याच इच्छुकांच्या होणार नाहीत, तर फक्त नगराध्यक्ष पदाच्या इच्छुकांच्याच मुलाखती घेण्यात येतील असं अश्विन बैस यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आता हा वाद पुढे कसा जातो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. 7 नोव्हेंबरच्या मुलाखतीच्या कार्यक्रमामध्ये नागपूर जिल्हा ग्रामीण काँग्रेसवर ज्यांचं प्रभुत्व आहे ते माजी मंत्री आणि माजी आमदार सुनील केदार यांच्यासह लोकसभेचे रामटेकचे खासदार श्याम बर्वे आणि त्याशिवाय राजेंद्र मुळक असे सगळे मोठे नेते मंडळी तिथे उपस्थित होती, पण काही नेते तिथे नव्हते आणि त्यामुळेच काँग्रेसमधील अंतर्गत गटातटांचा वादावादीचा हा जो प्रकार आहे तो पुन्हा समोर आलेला आहे. मात्र यातून काँग्रेस कशी मार्ग काढते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.